नगर येथील रहिवासी वरणगाव नगरपालिकेमध्ये आपल्या समस्या मांडण्यासाठी गेले होते. दुर्दैवाने त्या ठिकाणी मुख्याधिकारी पण नव्हते आणि पाणी पुरवठ्याचे अधिकारी पण उपलब्ध नव्हते. मुख्य समस्या अशी होती, मकरंद नगरमध्ये प्रवेश करता क्षणी पाणी पुरवठ्याच्या कारभारामुळे, त्यांनी केलेल्या कामामुळे प्रचंड प्रमाणामध्ये चिखल साचला आणि परिणामी येणारे जाणारे मोटरसायकल वाहक जरी असले तरी ते घसरून पडतात. त्याची वारंवार तोंडी तक्रारी दिल्या, विनवण्या केल्या, सर्वसामान्य लोकांनीसुद्धा सी ओ साहेबांपर्यंत समस्या पोहोचवल्या, मात्र कोणतीही समस्या सोडवण्यात आलेली नाही. त्या निमित्ताने आज सर्व आमच्या या मकरंदनगरमधील रहिवासी महिला भगिनी त्या नगरपालिकेमध्ये गेले आणि समस्या मांडल्या आणि प्रत्यक्षामध्ये नगरपालिका प्रशासनाला या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि दाखवण्यात आलं. अक्षरशः चिखल तो ज्याप्रमाणे पाणी साचतं डबक्यांमध्ये त्याप्रमाणे डबक्यांमध्ये हा चिखल साचलेला आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काल एक दुर्घटना या ठिकाणी घडली, एक आमची महिला भगिनी पडली, घसरून पडली आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. अशा अनेक घटना दररोज या ठिकाणी घडत आहेत. प्रशासनाने तात्काळ याच्यावरती कार्यवाही करावी, अन्यथा उद्याच्या दिवशी आज आज तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जर याच्यावर आता उपाययोजना नाही झाली तर उद्याच्या दिवशी हा जमा झालेला चिखल आम्ही घेऊन नगरपालिकेच्या बोर्डवरती, नगरपालिका प्रशासनावरती मारणार आहोत. हा ओपन स्पेस हा पाणी पुरवठा विभागाने, नगरपालिका प्रशासनाने पाणी पुरवठा विभागाअंतर्गत ताब्यात घेतला आणि जलकुंभ तयार केला. पाण्याची समस्या असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी त्याचा विरोध केला नाही, मात्र जागा ॲक्वायर करून लहान मुलांचं क्रीडांगणच हरवून घेतलं आणि तिथे अनेक प्रक म्हणजे विशिष्ट प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गवत, वेगवेगळ्या प्रकारच्या विटा, दगड साचलेले असतात, पडलेले असतात आणि त्याच्यामधून साप निघतात आणि या पोरांना इथे गलीवर सुद्धा खेळायला जागा नसते. याची गांभीर्याने दखल जर आपण घेतली नाही तर त्याचा विचार प्रशासनाने करावा. भागामध्ये या रस्त्याने फक्त मकरंदनगरचे रहिवासीच ये जा करतात असं नाही, तर अनेक विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी खाजगी कोचिंग क्लासेस चालतात, तर त्यामध्ये अनेक विद्यार्थी सुद्धा दररोज ये जा करतात आणि सायकलने येणारे सुद्धा या ठिकाणी पडतात. म्हणजे जर तुम्ही प्रामुख्याने पाहिलं, सर्वसामान्य माणूस तो वयोवृद्ध असो का तरुण असो का विद्यार्थी असो, प्रत्येक घटक या ठिकाणी ये जा करतो आणि मुख्य रस्त्यावरतीच इतका सारा चिखल झालेला असल्यामुळे पायीसुद्धा चालणं शक्य होत नाही. तरी आपण याच्यावरती जर नगरपालिका प्रशासनाला मी विनंती करतो मकरंदनगर वासियांच्या वतीने, जर आपण आजच्या आज तीस जुलैच्या दिवशी याच्यावर दखल घेतली नाही, उद्याच्या दिवशी नक्कीच आम्ही तुमच्या नगरपालिकेवरती चिखल घेऊन येणार आहोत.